कालचा मशरूम आपण खाल्लं होतं, पूजाचं जी एक डिश होती ती आपण ठेवली तव्यावरती, गरम गरम तव्यावरती, because आपण नाश्ता आता करायला बसतोय तर ते लक्षात नाही राहिलं पूजाच्या. पूजाने बनवून टाकलं नाश्ता आले भुर्जी आणि चपाती, ब्रेड पण गरम केले. त्यासोबतच very good morning friends, welcome to the new vlog.
घड्याळ पुन्हा बंद पडलं, सेल चेंज कर.
फ्रेंड, बाहेरची लाइटिंग आणि आतमध्ये पण जे पण लाइटिंग्स होत्या दिवाळीला लावलेल्या, आपण ते सगळं काढून टाकतोय. ओके, हे बघा इकडची पण काढून टाकली, आता हे पण काढू कंदील. ते दिवे काय बोलतेय तू कुठे का?
फेकून दिले मी, संपले त्याचं हे.
ऍक्च्युली झालंय असं फ्रेंड्स की बघा झाड दिसते कुजल्यासारखं झालंय बोलते पूजा, ह्याला ना सनलाईट नाही भेटत आहे. हे बघा हे असं होत चाललंय, ते तसं होत चाललंय. आणि ह्याला पण थोडंसं बघा हे पण नवीन आलेले पानं पण कमी कमी होत चाललं आहे. एकदम कमी टाइमसाठी ह्याला सनलाईट भेटते. पाणी पण घालते. हे ट्रे सोबत नेऊया. आता इथे ठेवलं आपण बेडरूमच्या गॅलरीमध्ये, ह्याला पण ऊन भेटेल, ह्याला पण. ह्याला इथे ठेवायचं की इथे ठेवायचं रे पूजा पुढे?
नाही बरोबर आहे, राहू दे तिथे.
आता यांना प्रॉपर ऊन भेटेल. काय हा बुगूनी टी शर्ट नव्हतं घातलं फ्रेंड्स, बुगू अशीच फिरते सकाळी उठल्यावरती, म्हणून तिला सांगितलं टी शर्ट घाल आणि तेव्हाच मग फ्रेंड्सला दिसायचा है ना.
हा बघ. हो.
मग टी शर्ट, हा फ्रेंड्स तुम्ही टी शर्ट नाही घातला का? ह्याच्यासाठी मग तुला काय पाहिजे ते बाऊल ना मातीचे, नाही तर मी आणलं असतं जाऊन आता.
आणि नाही फक्त माती घेऊन येते, किती दिवस सांगले माती घेऊन.
किती रुपयाचे आणू? 20.
हा 20 रुपयाची बस झाली.
हे सगळं आपण आता पुढच्या वर्षीसाठी ठेवून देऊ पॅक करून. आता दिवाळी संपली बेटा, मग आता हे सगळं पॅक करून ठेवावं लागेल. का नको? टेस्टी आहे मशरूम, काल ट्राय करायला. तुला आवडलं बेटा? आलोय आपण सगळ्यात पहिला फ्रेंड माती घ्यायला. ते थोडंसं कामात बिझी आहेत, त्यांचं झालं की ते आपल्याला एक्स्ट्रा माती देतील. मी विचार करत होतो आलोच आहे तर आपल्याला कमेंट्समध्ये आलेले खूप सारे छान छान की हे पण झाड घ्या, ते पण झाड घ्या. बघू विचार करू. आता ह्यालाच आपण तिकडे शिफ्ट केलंय, त्यामुळे आता दुसरं घेऊन परत हॉलमध्ये ठेवणं का तिकडे ठेवणं, बघू तिकडे कशी ग्रोथ होतीये, होतीये पण की नाही, ऊन तिथं भेटतंय की नाही, तिथं आपण आता बेडरूममध्ये ठेवलंय. ते जर झालंच व्यवस्थित, त्यामध्ये काय रिझल्ट दिसले एखाद हफ्त्यामध्ये की मग आपण एक्स्ट्रा मग घेऊन जाऊ. जास्वंदीचा, रातराणीचा, असे काय काय सजेशन आलेच मग ते कन्सिडर करू. मग एक दोन नाही, चांगले 3-4 घेऊन जाऊ मग.
ह्याचे साईजचे मिळते जुळचे काही खड्डे पूजाने आता जे टबमध्ये ठेवले त्या साईजचे केलेले. हेच बघून आणि हेच बघून बरं का, त्यांना विचारलं पण होतं त्याच्यामुळे, नाही तर आपल्याला कमेंट्स आले होते ना की ते खूप जास्त मोठे झाले. मी पण टेन्शनमध्ये आलेलो यार, आता परत त्यातून पाणी जास्त जाईल का, बट नाही, आता हे समोर दिसलं त्याच्यामुळे मग लगेच हिट झालं. ये 20 का है, दो दे दो फिर. फिर ऐसा कोई
अरे हो गेला.
हो गया भैया जी, thank you. बघू पुरलं तर ठीक, नाही तर येऊ परत घ्यायला. तर हे पाणीतलं बॉटल होतं आपल्या डिक्कीमध्ये, आपण ह्याच्यात टाकून देऊ फेकण्याशिवाय. अच्छा, आणि लकीली बाजूला भंगारचं शॉप आहे, तर बॉटल आपण इथेच ठेवून देऊ.
आता काय?
काय पाहिजे?
बॉलीवूड.
फुल.
हा.
तर फ्रेंड्स, एक छोटा फुल उग्गूसाठी बस. चला पटकन जाऊ DIY मधून ना आपण हेअर ब्रश घेऊन येऊ, because फनीपेक्षा ना केसांना प्रॉपर सेट होतं ते माझे हेअर ब्रशनी. हे बघा, या टाईपचा हेअर ब्रश बोलतोय मी, त्यांनी प्रॉपर केस सेट होतात ते. नाही बसत आहे बेटा, ते पडणार. चल, एक आपण फ्रेंड्स इथून एक हँडी बास्केट घेतलाय, तो कशासाठी ते तुम्हाला थोड्या वेळात समजेलच. नाही नाही नाही, नको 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 बेटा, तसं सगळं नको, तू यूज पण करत नाही. नको, नंतर मम्मा सोबत आली की तेव्हा घेतो, आता राहू दे. ठेव. कुठून घेतला? आतमध्ये एक छोटीशी इन्क्वायरी करून येऊ. त्या दिवशी ऍक्च्युली एक रील बघितली होती आपण की ह्यांच्या स्टोअरच्या बाहेरून एक असं सोफा सेट घेऊन चालला असतो माणूस, तर तो विचारतो एवढं हेवी नाही कसं काय उचलून जातं, मग ते बोलतात की नाही प्लास्टिक फायबर्स आहे. तर मला वाटलं भाई ते 8, 9, 10 हजारापर्यंत असेल 3 सीटरचा, बट इथं 25,000 प्राइस आहे, no negotiable, non negotiable. 25,000त मग म्हटलं यार बाहेरूनच कोणतं तरी लाकडी किंवा दुसरा पण भेटून जाईल आहे की नाही, 3 सीटर सोफा हॉलमध्ये ठेवायला. मला वाटलं तेवढं होऊन जाईल, एक 8-9 हजारात घेऊ असेल तर. S25. ह्याचा वेट करतोय कधी ओपन होणार आहे हे. स्टारबक्स उघडलं उघडलं आपण जाऊ काहीतरी एन्जॉय करायला त्याला. तू पिणार बेटा कॉफी?
हा.
पण लहान पोरांनी कॉफी नसते प्यायची,
नाही.
नसते प्यायची. तर यात आपलं मेन काम आहे फ्रेंड्स स्टेशनरी स्टोअर मध्ये. हे वो ब्लॅक बोर्ड है आपके पास? कैसा ये कितने तक, मतलब क्या हाइट है इसका फिर भी?
तो इतना बड़ा होएगा,
और हाइट में इतना इधर से लेके इतने तक तो रहेगा ना?
इतना होएगा।
थिंक फ्रेंड्स, ही वाली ना, ही साईज जरा जास्त मोठी पडेल. आपल्या बॅल्कनीच्या भिंतीलाही पूर्ण कव्हर करेल I think. आणि ही डिसेंट. ये कितने का ये वाला?
ये 100 रुपये का।
और ये?
ये 130।
130. हा, ते खेळणं बस झालं. आपण काहीतरी स्टडीसाठी करतो ना. तुझा काय हवंय? नाही, इकडे इकडे बघ, इकडे बघ, स्टडी करायला बघ. सही है. इसका कम कर दो ना कुछ, बहुत ही छोटा है.
90 दे दो, ठीक है. ये छोटा है इधर नहीं, नहीं, इतना नहीं होगा, 70
70 70 70 में दे दो भैया, 70. और चौक का ये भी दे दो, क्या बोलते, छोटा बॉक्स वगैरह कुछ रहेगा.
70 में नहीं आएगा, 90 दे दो.
70 में हो जाएगा ना भैया जी? ये 130 में तो ये एटलीस्ट. आणि पूजाला न सांगता घेऊन चाललोय, तर तुम्ही पण अंदाज घेऊ शकता पूजा किती ओरडेल मला असं मोठं घेऊन गेल्यावरती.
इतना नहीं आएगा.
अच्छा, 80 80 80 करतो फिर.
आ जाने दो.
ते ठेवून दे सगळं, काहीच घ्यायचं नाहीये. कौन सा सब व्हाइट ही है, ऐसा कलरफुल वाला नहीं है?
कलर में आएगा तो उसमें वाइट नहीं आएगा फिर.
उसमें व्हाइट रहेगा ही नहीं. कैसा पड़ता है ये बॉक्स?
15.
हाँ, तो ये भी दे दो और वो भी दे दो. कितने तक रहेगा फिर भी?
30 रुपये.
चलो, तर हे ते बोलतात ते मोठं वालंच घ्या, कारण की छोटं वालं जास्तच पकडायला ग्रीप पडतं. ठीक आहे, 30ला असेल तर आपण एक हे घेऊ. ओव्हरऑल झालेत आपले 135. बघू ते घे. Thank you. आता मस्तपैकी आज जायचा प्लॅन आहे, तो मी तुम्हाला घरी जाऊन दाखवतो. बेटा, उद्यापासून अभ्यास करशील ना घरी? नाहीतर हे बोर्ड घेतलंय ना, त्यांनी फटके देईल तुला मी, समजलं ना? बाकी काय नाही, पण लहान पोरांना फ्रेंड्स गोष्टी इतक्या लवकर पकडतात ना, नको त्या. आता मी गपचूप इथून जाता आता स्वतः मनातल्या मनात बोलतो ना, आपण इथून कल्टी मारूया गपचूप, तर ते बुकूने ऐकलं. आणि बुकू काय बोलते, काय बोलते बेटा, काय मारूया आपण? हा, कल्टी. असे सगळं बोलायचं ना बेटा, मोठं झाल्यावरती बोलायचं तेव्हा, समजलं? चल ना बेटा, फुटतील ते, चल. ते पोचतात आपण कंदील काढून टाकल्यावरून, because बाहेरचा जो बल्ब कामी येणार आहे, कंदील त्याची लाईट पूर्णपणे कमी करून टाकत होता. बेटा, तुला मी काय बोललो, गॅलरी तू खुर्चीचा वापर करायचा नाहीये, बरोबर? उतर तू खाली. तुझी चेअर आहे ना छोटीशी, ती घेऊन बस पाहिजे तर, पण या मोठ्या चेअरवरती नको. पहिला तर जे पण आपल्याला करायचं त्याच्यासाठी ही वाली जागा आपण क्लीन करून घेऊ.
असं पकड आणि इथं हात लाव. शाबाश. फक्त एवढंच पकड आणि मी खेळा ठोकतो ते दाखव बस. काढ काढ. शाबाश. हा ब्रश अजूनपर्यंत पूजाने बघितला नाहीये मी आणलेला. हा बघेल ना, थोडं तरी क्वेश्चन करेल कशाला, बट मला पाहिजे. Think this will be proper on this size. जास्त पण वरती खाली नको अजून. ह्याच्यामध्ये जाणार हे डस्टर, हे दोन्ही चॉक्स. हा, कसं दिसतं बेटा? हो, त्यात आपण आता दोन घेतलेत, एक व्हाईट आणि एक कलरफुल. कलरफुल बुबुला कलर्स किंवा दुसरा काय वेगळा शिकवायला. आता हे झालं आपलं स्कूलिंगचं सेटअप बरं का. छोटंसं मी सांगतो तुम्हाला माझ्या ह्याच्या पाठचा विचार काय ते. हे झालं, ठीक आहे. आता बुग्गूला बसायचं आणि शिकवणारा कुठे बसेल ते बघूया आपण. ओके, तू कुठे बसणार? ते डस्टबिन मध्ये टाका व्यवस्थित. हा, इथे बस. इथे बसून तुला समोर दिसतंय आता या डिस्टन्स वरती. ओके ना? काय बोलायचं? हा, ई नाही बोलायचं. तर आता इथे ठेवूया. खाली बस, मांडी घालून बस, पुढे घे. हा, शाबास. पण काय बुक्स वगैरे काय घेतल्या नाहीत तिच्यासाठी, because books आणि पेन्सिल आणि या खूप साऱ्या आहेत आपल्याकडे. तुझ्या भाव्याची एखादी बुक ज्याला ती लिहू शकते.
बुक तिच्या बॅग मध्ये.
हो, हे का, ह्याला काय बोलतात? पेन्सिल. ह्याला काय बोलतात? हा, नीट बोल. बॅग. पूजा तिकडे बिझी आहे फ्रेंड्स कपड्यांच्या घड्या वगैरे घालण्यामध्ये, तर आपणच ह्याचं छोटंसं काय बोलतात इनॉग्रेशन टाईप करून घेऊ, because I am very much serious about this and this is about Bhavya school. Okay बेटा, आजपासून बुग्गू इथे अभ्यास करायला बसेल आणि मी किंवा पूजा तिला तिथे शिकवेल. कधी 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 बुग्गू सुटून तिथे काय ना काहीतरी करेल. तर हां, व्हेरी गुड बेटा. तर त्याच्या ओपनिंगसाठी आपण हे छोटंसं बघा दिवा लावलाय, अगरबत्ती लावली आहे. ओके, इथं आपण ते घेतलेलं हा होल्डर, त्याच्यामध्ये हे चॉक आणि डस्टर आणि इथे आपला फ्लँक आता बोर्ड. चला, हो, तर आपण नाही, पहिला हळदी कुंकू, पहिला हळद, पहिला हळद आणि मग कुंकू. हो, ते बघा लागलंय छोटंसं हळद आणि कुंकू. ठीक आहे, केस बाजूला का, केस बाजूला का. हा, आणि मी लावलंय तर मी पण छोटासा
का हा
लागलंय बरोबर. तर सगळ्यात पहिला we will start with, ह्याला काय बोलतात, ए असा इथून एक लाईन आणि एक अशी एक लाईन. काय लिहिलंय ते?
लाईन.
हा, तू बघितलं की नाही काय आहे ते?
लाईन.
ए काय बोलतात? अरे मी बेटा तुला ऑलरेडी ते शार्पन करून दिलंय. ए
ये.
काय आहे हे?
ये.
काय ली, इथे ली, इथे ली, इथे ली.
ये.
पेन्सिल थोडं खाली पकड बेटा. इथं तू सर्कल काढला, जाऊ द्या. आता ती starting of the basic स्टेजमध्ये.
हा बालाजी.
हा हा, दाखव लिहून, हे लिहून दाखव. जाऊ द्या, सध्या ते स्क्रिबलिंगमध्ये. स्कूलमध्ये पण ABCD नव्हतं शिकवलं, जस्ट त्यांना ओरली जे काय ते वर्बली त्यांना शिकवत होते. बट will try की पुढच्या वर्षीपर्यंत तरी स्कूलला जाण्या अगोदर तरी बुग्गूचं बेसिक होऊन जाईल. आणि म्हणून मग आपण ह्याच्याबद्दल काहीतरी विचार केलाय. दर दिवशी एक तास तरी बुग्गूला घेऊन येतो अभ्यासाला बसेल मी तरी, किंवा मी नसेल तर पूजाला मी बोलतो, बघूया पूजा घेईल. पूजा तशी पण घेते बरं का अभ्यास तिचा. पूजा मस्तपैकी तिला बसवून तिला रिपीट करून ABCD 1 2 3 4 काय काय पोयम शिकवते. तर हे चॉक I think इथे ठेवून दिलेलं बरं पडेल.
ये.
बरं, हे काय बेटा? तर आपण बघू, युट्यूबवरती सर्च करतो मी बेसिक शिकवायला कुठून स्टार्ट करायचं, स्टँडिंग लाईन, व्हर्टिकल लाईन का फक्त स्क्रिबलिंग करायला द्यायचं पाहिजे ते. But from now onwards this is going to be Bhaavya school छोटीशी. हे असं काय दिसतंय ते चित्र समोरून बघितल्यावरती. बघू इथे बघ, फ्रेंड्सला दाखव तुझी स्कूल कुठे आहे. बोली माझी स्कूल आहे. येस फ्रेंड्स, बुग्गूच छोटीशी स्कूल. म्हटलं आता खूप दिवसांपासून हेच आहे, तर मग ह्यालाच का नको तुमच्यासोबत शेअर करायला, because बघू घरच्या घरी स्कूलिंग पण किती मायने राहतीये. आणि त्या इनफॅक्ट चांगली गोष्ट ही की आपल्याकडं बुक्स पण आहेत बुग्गूच्या स्कूलचे, जे बुग्गूनी स्कूलमधूनच सोडलेली, तर बुक्स पण आहेत, तर ते पण युटिलाइज होतील याच्यामध्ये. जेमतेम आता पुढच्या वर्षासाठी आपल्याला किती डिसेंबर जानेवारी 6-7 महिने बाकी असतील स्कूल स्टार्ट व्हायला नेक्स्ट जी प्रॉपर ॲडमिशन घेऊन, तर त्याच्या अगोदर ॲटलिस्ट बुग्गूला ABCD 1 2 3 4 1 to 5 किंवा 1 to 10 तरी यावा याचा आपण प्रयत्न करू. ओके बेटा?
कुठे काय?
हां, 1 2 3 4 5. तू एक स्टँडिंग लाईन काढ, मी तुला चॉकलेट देतो. लगेच चॉकलेट देणार, कॅडबरी देणार. व्यवस्थित पकड. एक स्टँडिंग लाईन काढ, मी लगेच तुला चॉकलेट देतो. काढ. शाबाश. परत. अरे शाबाश. स्टँडिंग लाईन, शाबाश. काढ परत. शाबाश.
ए, पहिलं स्टँडिंग लाईन, स्लीपिंग लाईन शिकव.
हा ते बघ समोर तर बघ, छोटंसंच बोर्ड आहे, ठीक आहे ना एवढा. जाऊ दे, तिला विचारलं पण ती तिच्या कामात. तुम्हीच प्लीज सांगा कसं वाटतंय ते आपण जे छोटंसं केलंय ते, आणि अजून त्याच्यामध्ये काय आपण इम्प्रुव्हमेंट, छोटी फार काय सुधारणा वगैरे करू शकतो. बेटा कसं दिसतंय तुझ्या स्कूलचं छोटंसं? ठीक आहे, असे चॉक्स आहेत. आपण येलो कलर काय उठून दिसत नाही.
मला
डस्टरपेक्षा ओल्या कपड्यांनी चांगलं पुसलं जात आहे.
दे. बाय बाय बाप्पा. आधार टीका धर. कधी?
मग एकदा साई एक आवडायला खायला आवडत नाही. बघू वेगवेगळ्या पद्धती शोधू. बुग्गूला बाहेर नेऊन काय नर्सरी असेल जवळपास किंवा काय फिरवण्यासारखे आहे तर मी घेतो जिम्मेदारी बुग्गूला पटपट शिकवण्याची. पूजा ते करतेस, but even I will try from now. School बंद. काय बोला, चाय की कॉफी बोलली?
कॉफी.
हा तुला काय दिलं प्यायला? तू दे की बॉर्नविटा आहे. काय आलं?
उघडायचं कसं माहित नाही तुला? उघडायचं कसं माहिती नाही.
उघडते ना बेटा, तू उघडते ना, ओपन कर. चल ऍटलिस्ट ती हे तरी स्वतःहून अंदाज घ्यायचा शिकली की ते पकडून पुसल्यावरती व्यवस्थित पुसलं जातं. नव्हता तो, ती स्टँडिंग लाईन झाली बेटा, स्लीपिंग लाईन, स्लीपिंग लाईन अशी. हा ती आहे स्लीपिंग लाईन. ओके मला दाखव स्लीपिंग लाईन. जे काय करेल ती एन्जॉय करेल. मी नाही जाते बेटा, मी इथे बसतोय. आणि बुग्गूने फ्रेंड्स टीव्हीचा रिमोट तिच्या खेळण्यांमध्ये लपवून ठेवलेला, तो भेटला आता. मस्तपैकी डिनर टाइम फ्रेंड्स, आज लवकरच डिनर उरकून टाकू आपण. बॉइल्ड एग्स केलेत आणि हे काय अंडा राईस. कुणा कुणाला आवडतो अंडा राईस? मला पण. अरे हे काय माझ्या एकट्यासाठी आहे का? तू काय खाणार आहे?
अजून कुकर आहे.
प्रणित इविक्ट होतो ना.
काय पण सिरियसली शॉकिंग आहे ना.